हॅलो मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? छान. तर आज आपण हिरवी वांगी अर्धी कापून मसाल्याची वांगी तयार करायची आहेत. प्रथम वांगी अर्धी कापून त्याचे दोन पीस करून पाण्यात धुवायला टाकायचे. नंतर छोटे दोन कांदे कट करायचे. कांदे कट केल्यानंतर कढई गॅसवर ठेवायची, त्यात तेल दोन पळी घालायचं. नंतर जिरे, मोहरी, कांदा घालून थोडं परतायचं. कांदा जरासा मऊसर भाजून घ्यायचा. नंतर धुवून ठेवलेले वांगी तेलामध्ये टाकायची. ती थोडीशी गरम होईन असं थोडे डाग पडेसारखे भाजून घ्यायची. नंतर त्याच्यात हळद घालायची आणि थोडं परतून घ्यायचं. हळद घालून परतल्यानंतर चवीप्रमाणे त्यात मीठ घालावे. मीठ घातल्यानंतर वांगी थोडी मऊ पडतात आणि थोडं परतून घ्यायचं आणि त्याचं पाणी सुटतं त्याला. नंतर त्याच्यामध्ये कोल्हापुरी झणझणीत तिखट मसाला चटणी घालून आपल्याला हवे तितके तिखट, शेंगदाणे, खोबरे, तीळ, जिरे, कढीपत्ता बारीक केलेला मसाला घालून परतायचं. पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आहा, काय सुगंध येतोय. वांग्याची भाजी तयार. अगदी बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटण्यासारखी भाजी.